नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे दोन दात फुल साईजमधली बघा पहिलारू कालवड आहे. व्यायला 10 दिवस बाकी आहेत. चांगल्या क्वालिटीची कालवड आहे. कास वगैरे चांगली क्वालिटीची आहे. 25+ लिटर दूध क्षमता आहे. रेकॉर्ड ब्रेक असणाऱ्या गायीची कालवड आहे ही. बघू शकता तुम्ही, समोर दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये. सोबत एक वर्षाचा इन्शुरन्स पण आहे, तो पण तुम्हाला दिला जाणार आहे. मालकाचा मोबाईल नंबर आहे 9021140290. परत एकदा मोबाईल नंबर सांगतो, 9021140290. फोन करा, माहिती घ्या पूर्ण डिटेल आणि खरेदी करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात खरेदी विक्रीचे.